नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या R B Tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. ह्या योजनेअंतर्गत पशुपालक, शेतकरी बंधू, बेरोजगार युवक युवती आणि महिलांसाठी सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. कारण योजना काय आहे, कोणासाठी आहे, योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, कधीपासून सुरू झालेला आहे आणि कोणकोणत्या योजना ह्यात राबविले जाणार आहे ते आपण सविस्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर R B Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करून ठेवा आणि जास्तीत जास्त बेरोजगार युवका युवतीपर्यंत आणि शेतकरी बंधूपर्यंत, महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिला योजना कोणासाठी आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांसाठी पात्र लाभार्थ्यांमध्ये पशुपालक, शेतकरी बंधू, सुरक्षित बेरोजगार युवक युवती आणि महिला ह्यांचा समावेश आहे. हे अर्ज एक जून दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन करता येतील. ही एक सुवर्ण संधी आहे, कारण ही संधी केवळ रोजगारच नव्हे तर आपली आर्थिक प्रगती घडवून आणू शकते. हा ऑनलाईन अर्ज कसा करायचा आपण पुढील व्हिडिओ घेऊन येणार आहोत, कारण काही शेतकऱ्यांकडे लॅपटॉप, कॉम्प्युटर नसल्यामुळे तो मोबाईलवरच अर्ज करू शकतात का ते आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण हा अर्ज मोबाईलवरून घर बसल्यासुद्धा करता येणार आहे. तर अर्ज कसं करायचं सविस्तर व्हिडिओ पुढे घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की एकदा पहा, तरच तुम्हाला अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पशुसंवर्धन योजनेमध्ये कोणकोणत्या योजना आहेत हे पाहूया. ह्या योजनेअंतर्गत खालील प्रकारच्या लाभाचा समावेश आहे. पहिला आहे दुग्ध व्यवसायासाठी गाई म्हशीचे गट वाटप. दोन गाई दोन म्हशी गट वाटप करता ह्या योजनेमधून मिळणार आहे. आणि शेळी मेंढी गट वाटप हे योजनेमधून शेळी मेंढी गट वाटप करून लाभ मिळणार आहे. आणि ह्यामध्ये दहा हजार मासल कुक्कुट पक्ष्यांसाठी निवारा शेडसाठी अनुदानसुद्धा मिळणार आहे. आणि शंभर कुक्कुट पिल्लांचे वाटपसुद्धा ह्यामधून करणार करता येणार आहे. आणि पंचवीस प्लस तीन तलंगा गट वाटप करता येणार आहे. ह्या सर्व योजनेची निवड ऑनलाईन अर्ज प्रक्रियेद्वारेच होणार असून दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात राबविण्यात येणार आहे. म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन अर्ज आता केला तर तुमची निवड करण्यात येईल. निवड केल्यानंतर यादी प्रसिद्ध केली जाईल. ती वेबसाईटवरतीच यादी प्रसिद्ध होणार आहे आणि गव्हर्मेंटनं त्यामध्ये लॅटरी तुमची जर लागली तुम्हाला तर तुम्हाला तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज करणार करला असाल त्याच योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. तुम्ही गाई म्हशीसाठी अर्ज केला तर तो गाई म्हशीच तुम्हाला लाभ मिळेल, अनुदान मिळेल. आणि शेळी मेंढीचं गट वाटप असेल शेळी मेंढीसाठी तो शेळी मेंढीच तुम्हाला मिळेल. आणि कुक्कुट पिल्ल्यांचे वाटप हे सुद्धा तुम्हाला ते कुक्कुट पिल्ल्यासाठी सुद्धा ऑनलाईन अर्ज केला तर ते तुम्हाला इथं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी अर्ज कुठे व कसे करायचे हे थोडक्यात सांगतो, परंतु तुम्हाला माहीत असो म्हणून हे एक अर्ज करण्याची एक सूचना देतो. अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ आहे A H dot M A H A H B M S dot dot com ह्या वेबसाईटवरती किंवा A H M A H A B M S हे मोबाईल ॲप डाउनलोड करून अर्ज करता येईल. अर्ज करताना लाभार्थ्यांनी स्वतःची योजना जसे की दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन निवड करता येते. म्हणजे तुम्हाला जी योजना हवी आहे त्या योजनेची तुम्हाला क्लिक करून ती योजना निवडायचं आहे आणि त्याची प संपूर्ण प्रोसेस हे भरायचं आहे. तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये तो लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि कसं अर्ज करायचा आहे व्यवस्थित एकदम क्लिअरिटी सांगणार आहे. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे. अर्ज भरताना नोंदवलेला मोबाईल क्रमांक अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ह्याच नंबरवर अर्जाची स्थितीबाबत माहिती पाठवली जाणार आहे. म्हणजेच तुम्ही जो मोबाईल नंबर लिंक केला असता अर्ज करताना तो मोबाईल नंबर तुम्हाला कधीही बदलायचं ग नाही, कारण तुमची निवड झाली की त्यावरती तुमच्या अर्जाची स्थिती हे लगेच तुमच्या एस एम एसद्वारे मिळून जाईल आणि तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायचं सांगण्यात येईल, अशी सुद्धा यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अर्जात काय काळजी घ्यावी अर्ज करताना ते पहा. अर्ज एकदाच करायचा आहे. एकदा अर्ज केल्यानंतर दरवर्षी परत अर्ज करण्याची गरज नाही. अर्ज फक्त एकदाच करायचा आहे शेतकऱ्यांनो. एकदा अर्ज केल्यावर पाच वर्षासाठी प्रतीक्षा यादीमध्ये तुमचं नाव राहणार आहे. तुम्ही एकदा अर्ज केला तर पाच वर्षापर्यंत त्या यादीमध्ये तुमचं नाव हे समाविष्ट राहणार आहे. पूर्वी अर्ज केल्यानंही नव्याने अर्ज करण्याची गरज नाही, त्यांनाही लाभ मिळू शकतो. तुम्ही जर पूर्वी ह्यापूर्वीसुद्धा अर्ज केला असेल तर नव्याने अर्ज करण्याची गरज नाही आहे. तुम्हालासुद्धा त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर लाभ मिळणार आहे. त्यामुळे नवीन किंवा आधी अर्ज केलेले दोघांनाही आपला अर्ज व अर्जाची स्थिती तपासणे आवश्यक आहे. तुमच्या अर्जाची स्थिती हे आता सध्या कशा प्रकारे आहे हे तुम्हाला आता तुम्ही जर नवीन अर्ज केला असेल तर तो सुद्धा चेक करायचा आहे. पहिला अगोदरच अर्ज केला असेल तर, जुनी अर्ज असेल तर तुमची तुम्ही तो अर्जाची स्थिती हे चेक करायचंच आहे. तुम्हाला ह्या योजनेच्या बाबत अजून अधिक माहिती किंवा काय अडचण आली असेल तर संपर्क कुठे साधायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. पहा, कुठल्याही अडचणीसाठी खालील टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधता येतो: एकोणीस बासष्ट किंवा अठरा डबल झिरो दोनशे तेहतीस झिरो चार चौऱ्याऐंशी हे टोल फ्री नंबर आहेत. तसेच तुमच्या तालुक्यातील पशुधन विकास अधिकारी विस्तार ह्यांच्याशी ह्यांच्याशी सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. त्याच्यानंतर पंचायत समिती अधिकारी ह्यांच्याशी सुद्धा ह्या योजनेबाबत तुम्ही संपर्क करू शकता. तसेच जिल्हा पशुवर्धन अधिकारी ह्यांनासुद्धा तुम्ही संपर्क करू शकता आणि उपयुक्त कार्यालयामध्ये सुद्धा तुम्ही ह्या योजनेबाबत माहिती विचारू शकता. लघु पशुवैद्यकीय रुग्णालयामध्ये सुद्धा ह्या योजनेची माहिती तिथं असते. तुम्ही सुद्धा तिथं ह्यांच्याशी संपर्क करून मार्गदर्शन मिळवता येईल ह्या सर्व अधिकाऱ्यांच्यासोबत. तर मित्रांनो, ही योजना म्हणजे केवळ शासकीय योजना नाही, तर आपली आर्थिक उन्नती साधण्याची एक संधी आहे. तुम्ही जर पात्र असाल तर अजिबात वेळ न घालवता आजच अर्ज भरा. अर्ज भरण्याची काही अडचणी आली तर नक्की आम्हाला ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये करा आणि पुढील व्हिडिओ तर आपण घेऊनच येणार आहोत. तुम्ही कमेंट करा न करा, परंतु तुमच्यासाठी एक व्हिडिओ आपण अर्ज कसा करायचा हे घेऊनच येणार आहोत. त्याकरिता आता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्या योजनेला सर्वांनी अर्ज करायचा आहे. कारण बेरोजगार युवक युवती बरेच जण आहेत, त्यांच्यासाठी ही योजनेला अर्ज करून लाभ घ्यायचा आणि आपलं उद्योग हे चालवायचा आहे, बिझनेस हे चालवायचा आहे. कारण सरकारने हा युवक बेरोजगार युवक युवती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना सुरू केली असून ह्या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळणारच आहे. एक जून दोन हजार पंचवीसपर्यंत अर्जाची करण्याची वेळ आहे, तिथेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि R B Tech Marathi YouTube channel लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊया घेऊन, तोपर्यंत नमस्कार.